असे असं घ्यायचं, इथे लावायचे.
नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. तर आज आहे 9 एप्रिल 2024 आणि आज हिंदू नवीन वर्षाचा पहिला दिवस आहे, गुढीपाडवा. तर आपण आता गुढीपाडव्यानिमित्त जी जी तयारी चालू आहे ती बघू आणि आपल्या चॅनलवरती आपण नवीन वर्षापासून डेली ब्लॉग करणार आहोत. काय काय घडतं आहे आपल्या आयुष्यात आणि यूट्यूबमुळे आपलं आयुष्य कसं बदलणार आहे ते आपण वर्षभर चेक करू. पुढच्या गुढीपाडव्याला काय होईल ते पाहूया. हा आपला छोटा यूट्यूबर प्रतीक गुंजाळ, 6वीचे त्याचे पेपर संपलेले, आता त्याचा रिझल्ट लागेल, त्यानंतर तो 7वीला जाईल. आणि ह्या आहेत आमच्या दुसऱ्या यूट्यूबर सरिता गीते, त्यांचा सफर विथ सरिता नावाचा चॅनल आहे, त्याच्यावरती रेसिपीज येत असतात, तर त्या पण तुम्ही नक्की बघा. पूर्वा दिदी, आम्हाला टोपी आणि गंध लावून दे ना भाई. दादा इकडे चाल. तर मित्रांनो, आजपासून आपण डेली ब्लॉगिंग करणार आहोत आणि तुम्हाला जर आमच्या फॅमिलीचे व्हिडिओ आवडलेत तर नक्की लाईक करत चला, शेअर करत चला.
चल हे बघ रानू, याच्यामध्ये मिक्स केलं. मी लावून देऊ का? चला या इकडे, चला ती हे बनवते.
लावा.
तू राहते.
तर आमच्या सौभाग्यलक्ष्मी आम्हाला गंध लावतायत.
ए पडेल, वरती वरती कर, वरती कर थोडं.
आपण आता जवळपास 7:45 वाजलेत. आपण आता टेरेसवरती जाऊ, गुढी उभारू.
चालेल ना मोठा?
मग मोठा एकदम टोपी आता दिवसभर राहील आज. धन्यवाद. माझी टोपी राहिली ना. बरं, त्याचा गंध करून घ्या, गंध करून घ्या. ला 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 ला, हरकत नाही.
माझी लाल हाते टोपी उगाच लाईटी वाईटी खराब व्हायची.
मित्रांनो, ह्या आपल्या आठवणी आहेत आणि आपल्या आठवणी राहिल्या पाहिजेत, त्यासाठी हा थोडासा प्रपंच चालू असतो आपला.
ओके,
प्रतीक दादाचा तुम्ही ड्रेस बघू शकता, आज एकदम कडक आहे प्रतीक दादा. तुझी टोपी कुठे गेली भाऊ? बरं सांगतो तुला काय काय माहिती आहे, काय काय सांगतं.
हे निंबाचे दगड आहे, हे गाठे आहे,
डगळा, ओके, बरोबर, साखर गाठी, राईट,
हे फुलं हार आहे.
बरोबर.
हे आपलं
तू तुझी साखर गाठ दाखवू का? तू बनवली.
दादानी पण साखर. मम्मीच्या चॅनलला सफर विथ सरिताचे चॅनल आहे का त्या?
माझ्या चॅनलला टाकलेलं आहे साखरगाठी, ह्या मी बनवलेल्या आहे. आणि मग मला पण बनवायच्या, मला पण बनवायच्या, मग त्यांनी पण बनवलेली.
<laughs>
हे बघा, थोडीशी छोटे छोटे आहे ते, आता मिक्स झालं आहे.
हे प्रतीकच्या साखरगाठी, त्याचा नकाशाही बदल दिया, वक्त बदल दिया, जज्बात बदल दिया.
हे बघा, अशा प्रतीकची साखरगाठी.
पण आमचा प्रतीक खूप मेहनती आणि आशावादी आहे की
आणि हे बघा, हे आपलं पूजेचं ताट आहे सर्व. आता याच्यावर तुम्ही स्वस्तिक काढता का मी काढू?
नाही तुम्ही करा. आता आम्ही बांबूची काठीवरती पुसून आणि तयारी करतो.
हां जा मग तुम्ही तयारी करा, मी
ही नवीन साडी आहे, साडी खाली चालली, खाली चालली, खाली चालली. ओ
मी काढू का?
हां, काढ काढ, स्वस्तिक काढ, शिकव त्याला.
जाऊ. परफेक्ट जमल ना तुला?
दाव.
तर चला, मी आता तुम्ही हे तयारी करा, मी वरती टेरेसवर जातो आणि मस्त की मग ते बांबूची काठी, तिची दोरी.
आव सोबतच जाऊ मग. झालं झालं मग काय. हे काय दोरी, हे बघा, हे बघा दोरी पण रेडी, सर्व रेडी आहे.
तर मित्रांनो, असा हा पहिला दिवस आनंदी आनंद. ओ पंचधातूचा तो
फक्त जायचं आणि पूजा करायची, खाली मग पाट वगैरे मांडायचं.
चालतंय.
हो जमेल ना? कर.
नाही तर काय.
प्रतीकचा प्रयत्न चालू आहे स्वस्तिक काढण्याचा, बघा त्याला जमतंय का. अरे वा वा, गुड बॉय.
देते आपल्याला पण काढून.
आपल्या मुलांनाही चांगल्या सवयी लागल्या पाहिजे.
मम्मी याच्यात टिंब देऊ का?
हो मग इथं वरच करते का पाटावरच?
तर मित्रांनो, ही आहे आमची लाडकी पूर्वा दिदी. पूर्वा दिदी वरती आली होती आमच्या आधी, त्याच्यामुळे ती किचनमध्ये शूट नाही घेता आला तिचं. मस्त छान रांगोळी काढून पाट ठेवून तिने तयारी केली. पूर्वा दिदी आमची रात्री थोडी रडत होती. तिच्या मम्मीचं सफर विथ सरिता नावाचं चॅनल डिलीट होऊन गेलं होतं. आमच्याकडनं थोडंसं सेटिंग करताना मेल ID change झाला आणि मग पूर्वा दिदी भावूक झाली. पण आम्ही रात्री 2 वाजेपर्यंत जागून ते अकाउंट रिकवर केलं. तर सफर विथ सरिता चॅनलला अमावस्येला ग्रहण लागलं होतं, पण ते पाडव्याला पुन्हा आलेलं आहे. ही आमची अशी वंदनीय असा प्राणप्रिय ही माय मराठी आमची, हा आमचा आहे बाणा.
पोळी पाट वगैरे छान तयारी केली बघा. नवा कोरा बांबू आणलेला आहे, स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आता आपण त्याला पहिली साडी घ्या.
टाका अशी थोडीशी.
थांबा, तुम्ही दोरी माझ्याकडे द्या आणि घ्या तुम्ही, म्हणजे मग कळेल.
नवीन हे वर्ष सुखाचे जाऊ नवीन हे.
आता मी पकडते, तुम्ही बांधून घ्या. मी पकडते, तुम्ही बांधा.
ठीक आहे.
हो, पॅक बांधा.
तर
ही थोडं खाली घ्या ना हे होतं.
पालवी फुटते, नवीन पालवी फुटते चैत्र महिन्यामध्ये. चैत्र महिना चालू आहे आता.
मित्रांनो, मी यूट्यूबला काही व्हिडिओ पाहिला, इतके खतरनाक खतरनाक पूजा करतात गुढीपाडव्याची, पण आपली साधी भोळी करायची, आपल्याकडे जे पण अवेलेबल असेल तसं.
नाही, पारंपरिक पद्धतीने आपले जसं वडील करतात त्यानुसार चाललेलं.
नाही ना भाऊ, हा ना हा ना हा ना.
बस बस, आहो बस ना. खूप पण काय ते नंतर सोडताना खूप त्रास.
ही मायभूमी, ही जन्मभूमी, ही कर्मभूमी, ही आमची
हे राहू दे, राहू दे, मला हार वेगळा लागेल. आता ठेवा कलशाच्या.
कलश. व्हॉट्सअपला काल एक जोक वाचला होता, गुढीवर तांब्या उलटा का ठेवतात? तर ती बाई म्हणे सरळ ठेवून दाखवा.
जास्त होईल का ते? <laughs>
आणि तिच्या बोलण्यामध्ये अर्थ होता ना, सरळ ठेवून दाखवा म्हणे.
हो हो, राहील ना ते काठीच तोंड थोडं तो हे करून.
अरे सूप करू का?
ओके, हां
हां, आता एकदम परफेक्ट झालेला आहे आपली गुढी.
चालेल ना. काय राहिलं आता? हार राहिला, दोन्ही हार घ्या.
गुढी माता की जय हो. हां, आता हार राहिला, हार राहिला. घरी बनलेली साखरगाठचा मान पहिला. यूट्यूबचा एक फायदा असतो, खूप छान छान पदार्थ खायला भेटतात. इथे पैसे वाचलेले आहेत साखरगाठी, ते फक्त पगळून नको जायला दिवसभरात.
आता त्याला वैकम नाही नाही, काहीच होत नाही ते. एवढा पाक तो हार्ड झालेला राहतो ना, काहीच होणार नाही त्याला. थोडं खाली घे.
थांबा हो, पहिले एक गाठ बांधू द्या.
असं आहे का?
हां, मग ते सोपं आहे का?
तर मित्रांनो, तुम्ही सुद्धा गुढीपाडव्याला गुढी उभारली असेल तर ते कमेंटमध्ये टाका, त्याचे मस्त फोटो पण शेअर करा. आणि अशी छान गुढी, आनंदाचा दिवस आहे. सर्व मंडळी आजपासून नवीन व्यवसाय चालू करतात.
मी फक्त पकडते, तुम्ही करा.
मित्रांनो, साधी भोळी पूजा आहे.
तर डायरेक्ट शूट बंद करून दे, डायरेक्ट आपण लावली का तेव्हा हे करू.
हां ठीक,
झालं? तो हार कुठे गेला? हां धरा आता बांध.
तुला अशी लांब नको फक्त.
नाही काय काय म्हणणं नाही माझं, बांधून घ्या.
ठीक, हां चालू करा रे पोरांनो, चालू करा.
धरा सोडू.
तर ही आहे आपली गुढी, विजयी गुढी आहे. तर चला आपण तिला आता प्रॉपर बांधून देऊयात. नाही, तुमची मदत लागेलच मला. आणि याच्यासोबत आपण भगवा झेंडा पण लावणार आहोत.
हां आता गुढीची पूजा करून घेऊ. सर्व तयारी झाली, ज्योत पेटवून घेते.
तसं तर मित्रांनो, ही साडी ऑरेंज असावी किंवा पीस ऑरेंज असावा, पण आता जसं जसं अवेलेबल असेल, आपल्याला आहे अवेलेबल, पण आपल्याला वेगळा कलर ट्राय करायचा होता. आता गुढीची पूजा करून घेऊयात, तिला ओवाळून घेऊ, धूप दीप कापूर दाखवू. प्रभू रामचंद्र 14 वर्षाचा वनवास भोगून अयोध्या नगरीत परत आले होते. त्यावेळेला तिथल्या सर्व नागरिकांनी त्यांच्या स्वागतासाठी गुढ्या उभारल्या होत्या आणि मग तिथून आता ही परंपरा आपल्या हिंदुस्थानामध्ये चालू आहे. पूर्वादिदी मस्त पूजा करते या ठिकाणी गुढीची. तर मित्रांनो, 2024ची आपली गुढी उभारून झालेली आहे. खाली हा सजवलेला पाट आहे, त्याच्यावरती थोड्या वेळाने नैवेद्य जे पण आपल्या घरी गोडधोड बनणार आहे ते पहिले गुढीला दाखवायचं आणि मग आपण जेवण करायचं. तर ही आपली गुढी आणि सोबतच एक भगवा झेंडा. तर तुम्हाला सर्वांना गुढीपाडव्याच्या मनापासून शुभेच्छा. तुमच्या आयुष्यात यश, कीर्ती, वैभव आणि निरोगी आयुष्य तुम्हाला लाभो हीच आपल्या चॅनलतर्फे तुम्हाला शुभेच्छा देतो. पूर्वा दिदी इकडे गुढीपाडव्यानिमित्त रांगोळी काढते, तिला 10-15 मिनटं लागतील. तोपर्यंत आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या फोटोला हार घालून घेऊ. छत्रपती शिवाजी महाराज की जय. तर मित्रांनो, गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावर छत्रपती शिवाजी महाराजांना हार अर्पण केला आपण, त्यांच्या प्रतिमेला हार घातलेला आहे. आता इकडे साईबाबांना हार घालूयात. साईनाथ महाराज की जय. बघू शकता तुम्ही, अतिशय सुंदर असा दिवस.
छान पूजा झाली, गुढी उभारली, आपण दरवाजाला हार लावलेला आहे, त्यानंतर देवाऱ्याला हार लावलेला आहे. तर चला आता आपल्याला अगरबत्ती दुकानावर जायचं आहे, थोडी तयारी तिकडची पण करू आपण. तर मित्रांनो, आपला एक छोटासा व्यवसाय आहे गुंजाळ अगरबत्ती सेंटर. आज थोडा उशीर झाला आहे आपल्याला दुकानावर जायला. आपण अगरबत्त्या मोजून घेऊ. आपल्याला 200-200 ग्रॅमचे पॅकेट करून दुकानावर न्यायचे असतात. याची खूप मागणी लूज अगरबत्तीची. आपलं एक पॅकेट रेडी झालं आहे ब्राऊन अगरबत्तीचं 200 ग्रॅम. बघू शकता, अशी ब्राऊन अगरबत्ती आहे आणि ही इकडे आहे ब्लॅक अगरबत्ती. हिचा भाव कमी असतो, हिचा भाव थोडा जास्त असतो. हे आपलं ब्रँडिंगचं स्टिकर आहे, ते प्रत्येक पॅकेटवर आपण लावत असतो. गुंजाळ अगरबत्ती सेंटर 184 आहे, याला पण 200 करून घेऊ आपण आता. आणि आदेश, तू तुझे मगाचे चॉकलेट का नेले नाही? दोन्ही चॉकलेट घे तुझे. तर अशा पद्धतीने आपलं दुसरं पॅकेट पॅक झालेलं आहे. आता हे काम आपण प्रतीकला आणि जयला देऊन टाकू. आता प्रतीक दादा मस्त स्टिकर लावतोय. जवळपास 5-6 किलोचे तुम्ही बनवा आता आहे, तोपर्यंत मी दुकानाची चावी ते घेतो. तर मित्रांनो, या ठिकाणी पूर्वादिदीची अतिशय सुंदर अशी रांगोळी तयार झालेली आहे, गुढीपाडवा 2024. मित्रांनो, आपल्या पूर्वादिदीने एलिमेंटरीची एक्झाम दिलेली आहे चित्रकलेची. तिला A grade मिळाला आहे. तिची चित्रकला खूप सुंदर आहे आणि रांगोळीमध्ये पण खूप फाईन आहे ती. आता हा बॅकग्राऊंड जर ब्लॅक किंवा व्हाईट फरचीचा असता तर ही रांगोळी खूप छान दिसली असती, पण आता मिक्स कलरमध्ये आहे. अतिशय छान प्रयत्न पूर्वा दिदी, अभिनंदन तुझं. मित्रांनो, तुम्हाला दीदीची रांगोळी आवडली तर कमेंट करा, लाईक करा, म्हणजे मग आमच्या पूर्वा दीदीला अजून जास्त प्रेरणा मिळते. तर चला जाऊया आपण घरामध्ये. हे बघा, ही फायनली रांगोळी अप्रतिम.